यास्मिनताई, 1997 साली तुम्ही हे मराठी लेखन मार्गदर्शिका नावाचं पुस्तक लिहिलं. मी माझे शिक्षक म्हणून आठवण सांगतो की आम्हाला शिक्षकांना पण आणि विद्यार्थ्यांना पण ते आकलन होत. म्हणजे शिक्षणामध्ये काय असतं, आम्ही जेव्हा शिकवतो तेव्हा आकलन आणि अभिव्यक्ती महत्वाची असते. इतकं सोपं केलंय, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मग मी निवृत्त झाल्यानंतरच सरोजिनी वैद्य या राज्य मराठी विकास संस्थेच्या अध्यक्ष होत्या आणि त्यांनी मला पत्र लिहिलं की हे मराठी लेखनाचे जे नियम आहेत, त्यांनी सुंदर लेखन म्हटलं, ते नियम आहेत, ते नियम सर्वसामान्य मुलांना पण कळतील अशा सोप्या शब्दामध्ये तुम्ही त्याचं विवेचन केलं तर आम्हाला एक पुस्तक काढायचं. मी म्हटलं ठीक आहे. आणि म्हणून मी सामान्य विद्यार्थ्याला सुद्धा कळेल इतक्या सोप्या शब्दामध्ये ते नियम आहेत, ते नियम समजावून सांगितलेले, तर उदाहरणंही खूप दिली आणि त्याशिवाय आणखी त्याच्यामध्ये भरही घातली. म्हणजे मराठीमध्ये वारंवार होणाऱ्या चुका असा एक विषय काढलेला आणि तो शेवट तुम्हाला दिसेल. नंतर शब्द कसे लिहावेत, मी शेवटी सगळे दुसरे शब्द दिलेले आहेत, तुम्हाला असं दिसेल अशा पद्धतीचे.
पण त्यामुळं मुलांना सुद्धा कळतं,
आणि आणखी मी केले ते थोडीशी भर टाकलेली आहे मराठी वर्णमाला, अक्षर म्हणजे स्वर आणि व्यंजन, कशाला स्वर म्हणतात, कशाला व्यंजन म्हणतात, व्यंजनाचा उच्चार स्वरात स्वर मिसळल्याशिवाय करताय, आधी तरी स्वर पाहिजे किंवा नंतर तरी स्वर पाहिजे, नाहीतर आपण क चा उच्चार करू शकत नाही. तुम्ही क म्हणता तेव्हा क अधिक अ असतं ते, तो क उच्चारता येत नाही आपल्याला, किंवा अक मध्ये तो अर्धावट उच्चार, ते अक बरोबर आहे, पण त्याला व्यंजनाला स्वरांची जोड द्यावी लागते, जोडाक्षरामध्ये जरूर दिसते. हे सगळं मी त्यामध्ये आधी जास्त स्पष्ट केलेलं.
त्यामुळं ते समजायला खूप सोपं जायचं. मुलं प्रश्न,
आणि संस्कृत शब्द सुद्धा मी दिलेले, इकारांत आणि उकारांत संस्कृत ऱ्हासू आहेत, मराठीमध्ये दीर्घ झालेली आहे, याची यादी करून दिली. म्हणजे नुसते नियम समजून सांगितले नाही, तर एकूणच त्यांना मराठी लिखाणामध्ये फायदा होईल अशा प्रकारचे नंतर त्याला काही प्रकरणं जोडली गेली.
त्यामुळं मराठी समजायला सोपं जातं.
आणि वाक्यरचनेमध्ये सुद्धा चुका लागते, काही वाक्यरचनेमध्ये आपण चुका करतो. म्हणजे आमच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसात मी यावर लग्न 25वं वाटतं.
आमच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसाला या असं म्हणणार आहे, 25वा वाढदिवसा या, वाढदिवस 25वा आहे, तेव्हा तिथं पाहिजे आमच्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसाला तुम्ही 25व्या लग्नाचा नाही, पण मग आता वाढदिवसाच होता. हिंदीचा प्रभाव पडून का करतात.
यातूनच प्रश्न निर्माण होतोय आता की हिंदी आणि इंग्रजीचा मराठी भाषेमध्ये खूप प्रभाव पडतोय आणि वर्तमानपत्र, जाहिराती,
प्रभाव पडतो आणि सगळीकडे. आणि आता एक साधी गोष्ट होते, त्यांच्याकडे उदाहरण दिले, स्वर्गीय इंदिरा गांधी. स्वर्गीय काय, स्व जे शॉर्ट फॉर्म जो आहे तो स्वर्गवासी अर्थी, स्वर्गीय आनंद असतो जो पृथ्वीवरती मिळत नाही इतका आनंद तो स्वर्गीय आनंद. ते स्वर्गीय हे विशेषण आनंद, समाधान, सुख याचं औषध आहे. स्वर्गात स्वर्गतुल्य आनंद. पण स्वर्गीय इंदिरा गांधी असं म्हणण्यात काय अर्थ, म्हणजे इतकं रूढ झाले आता. स्वर्गवासी म्हटलं पाहिजे. स्व हे हा शॉर्ट फॉर्म आहे, तर त्याचा खरा अर्थ स्वर्गवासी, कैलासवासी, स्वर्गवासी तर काही असतं दुसरं. पण स्व म्हणजे स्वर्गीय नव्हे तिथे.
तुम्ही इतकं बारकाव्याने ते मराठी भाषेचा अभ्यास केल्यामुळं आज अनेक संपादक, पत्रकार, अनेक लेखक ही मंडळी आज तुमची पुस्तकं मला अनेक संपादक सांगतात की यांचंच पुस्तक आम्ही प्रमाण मानतो. तर या दुसऱ्या पुस्तकाबद्दल मला छान आठवण सांगा तुमची की
हा, हे माझ्याकडे त्या वरदानाचे की मनोविकासचे संपादक
पाटकर.
पाटकर आणि मला म्हणाले की आम्हाला लहान मुलांसाठी शब्द कसे लिहावेत असं छोटंसं पुस्तक काढायचं, ते तुम्ही लिहाल का? म्हणजे ठीक आहे, मला त्या पैसे देऊ म्हणजे ते म्हटलं महत्वाचं नाही, पुस्तक महत्वाचं. पण जेव्हा मी विचार करायला लागले ह्याच्यावरती तेव्हा मला लक्षात आलं, फक्त लहान मुलांनाच का, मोठी माणसं सुद्धा चुका करतात, कोण चुका करत नाही? वयोवृद्ध माणसं सुद्धा मराठी लिहिताना चुका करतात. मग ते पुस्तक सगळ्यांना उपयोगी पडेल मराठीच्या, फक्त मुलांनाच नव्हे, लहान मुलांना नव्हे, तर मोठ्या माणसांना, शाळेत कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलांना, इव्हन प्राध्यापकांना सुद्धा, शिक्षक सुद्धा मला शंका विचारतात अहो. तर म्हणून सर्व दृष्टीने सगळ्यांनाच उपयोगी पडेल असं पुस्तक आहे. त्यामुळे त्यांना म्हटलं नाही, मोठं पुस्तक होईल, चालेल का? ते म्हणाले ठीक आहे, तुम्ही जितके वेळ पानांचं काढा तितकी त्याची किंमत आपण ठेवू, ठीक आहे म्हटलं. म्हणून मग हे मी पुस्तक जे काढलेलं आहे याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की मुलांना कळण्यासाठी दुसरे शब्द दिले नाहीयेत मी. शब्द दिल्या, शब्द ते नाम आहे का सर्वनाम आहे का विशेषण क्रियाविशेषण काय आहे ते कंसामध्ये दिले आणि ते जे संक्षिप्त रूप आहेत त्याचं स्पष्टीकरण प्रस्तावनेमध्ये दिले. मग ते सुद्धा अशी कल्पना करा की नाम आहे, मुलगा हे नाव आहे, नाम दिले, पण मुलगा जरी नाव असतं आणि तेव्हा सामान्य रूप काय होतं, मुलाने होतं, मुलग्याने असं आपण म्हणत नाही, कळलं? ते नंतर अनेक असतील तर मुलगे म्हणतो किंवा मुले म्हणतो आपण, कारण मुले हे नपुसकलिंगी आहे आणि मुलगे हे पुल्लिंगी आहे, पण बोलण्यामध्ये ते येतं. मग मुलगे म्हटल्यानंतर त्याचं सामान्य रूप काय होतं, मुलग्या, मुलग्यांना असं स्वर येतो आणि मुलग्याला आपण म्हणत नाही मग तेव्हा हे असा हा फरक आहे. किंवा दुसरं घेऊया आपण एखादं उदाहरण. तुम्ही कुठलाही एक शब्द नाम सांगा, मी सांगते त्याचं काय करायचं सांगा.
त्याचं समजा दिलीप समजा नाव आहे तर ते नाव,
नाही, विशेष नावाचं वेगळं आहे, वेगळं आहे, नंतर सांगते तुम्हाला.
विशेष नामाचं
तुम्ही एखादं साधं सामान्य नाम कुठलंही सांगा किंवा मी या पुस्तकात सहज
पुस्तकातून सांग.
त्याशिवाय मला काही वाटत
आयरन, आयरन शब्द आहे.
यायला नको, कारण तो आता परिचित नाहीये.
हा,
आपण परिचित पूर्ण शब्द घेऊया. नाम घ्यायचं सगळं, नाम घ्यायचं ना, सगळे अवघड शब्द नको, सोपा शब्द घेते.
गुलाब शब्द घ्या समजा.
बरं बरं ठीक आहे. गुलाब घेतला. गुलाब घेतला तर आपण नाम आहे, सामान्य नाम, सामान्य नाम आहे. पण गुलाब शब्द हा तो गुलाब असतो म्हणजे पुल्लिंगी झालं.
अच्छा,
गुलाब, आपण गुलाब काही नपुसकलिंगी ते गुलाब म्हणतच नाही. एक जेव्हा असतं फूल असेल तर ते नपुसकलिंगी करतो. तेव्हा फूल शब्दाबद्दल जायचं तर फूल सामान्य नाम नपुसकलिंगी, म्हणजे त्याचं लिंगही विलिंग. त्यानंतर त्याचं सामान्य रूप काय होईल, ला होईल. ला ते दुसरं जे अक्षर आहे शेवटचं त्याचं ल च्या ऐवजी ला होईल आणि फूल असं होईल. लक्षात, हे दोन फरक त्याच्यात.
अनेक वचन काय करतात? फुले, पण बोलण्यामध्ये फुलं, दोन्ही रीती, म्हणजे एकाऐवजी अनुस्वार, पण उच्चार त्याचा फुलं. अनुस्वाराचा उच्चार अनुस्वाराप्रमाणे नाहीये, आघात देतो आपण त्या अक्षरावर. फुलं फुल म्हणत नाही, फुलं, फुल असं होतो आणि फुलं, त्या फुले आणि कंसामध्ये लव, लवरती अनुस्वार. सामान्य रूप काय होतं? फुलांना, म्हणजे लावरती फुल असं होतो, लावरती अनुस्वार येतो आणि पुढे फुलांना, फुलांसाठी, फुलांमुळे असं होऊ शकतं. म्हणजे शब्द वेगळा लावा, विभक्ती प्रत्यय जोडा, पण ते एक असेल तर फुलाला ला नुसतं आणि अनेक वचनी असेल तर फुलांना लावते अनुस्वार. असे दाखवलेच नाही. एक वचन शब्दाचं नाव असेल तर एक वचन कोणतं, एव आणि एव सारू म्हणजे एक वचनी सामान्य रूप काय कोणतं, अव म्हणजे सामान्य अनेक वचन कोणतं आणि अव सारू म्हणजे अनेक वचनी सामान्य रूप काय होतं, हे प्रत्येक शब्दात दिलेले आहे.
आणि यामुळं तुम्हाला देशा परदेशातून शंका विचारतात की हा शब्द कसा, इतका बारकाईनं तुम्ही, खरं तर आमचं भाग्य आहे की इतक्या चांगल्या अभ्यास करून, बारकाईनं अभ्यास करून इतका कुणीच खर्च केला नव्हता, आमचं भाग्य आहे.
नाम सर्वनाम. हो.
म्हणूनच आम्ही तुम्हाला चालतं बोलतो विद्यापीठ म्हणतो. त्या निमित्ताने एक प्रश्न विचारतो तुम्हाला की बोली भाषा आणि प्रमाण भाषा, आता तुम्ही आता बोलताना सांगितलं की फुलं वगैरे, तर ह्या दोन्हीतला फरक कसा केला पाहिजे? कारण बोली भाषा खूप आहे, मालवणी आहे, कोल्हापुरी आहे, सातारी आहे, खानदेशी आहे, पण आपण बोलताना बोली भाषा वापरली पाहिजे. तर प्रमाण भाषा आणि बोली भाषेचा फरक काय करता पाहिजे?
बोली भाषा प्रत्येक भाषेला बोली भाषा असते. आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे कोल्हापुरी, वऱ्हाडी, अहिराणी किती सांगता येतील. आणि ते मराठीत असतं, पण तुमचं जे बोलणं आहे म्हणजे पुणेरी लोकांचं प्रामुख्यानं आणि सुशिक्षित लोकांचं, त्याच्यापेक्षा त्यांचं बोलणं वेगळं असतं. मला आठवतं की नागो गोऱ्यांचा एक लेख आहे त्याच्यावर, त्या संबंधी ह्या ज्या बोली आहेत त्याच्यामध्ये त्यांची जी शब्दसंख्या असते ती फार मर्यादित असते. आणि तुम्ही सुद्धा नुसतं प्रेम जरी म्हटलं तरी तुम्हाला प्रेम म्हणताना व्यक्त करताना तुम्ही किती वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करताय. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही असं म्हणू शकता, तू माझं सर्वस्व आहे असं कितीतरी पद्धतीने म्हणू शकता. पण बोली भाषा ज्या विशेषतः अशिक्षित लोकांच्या भाषा, त्याची शब्दसंपत्तीच कमी असते आणि त्यामुळे विज्ञानाचा ग्रंथ तुम्हाला बोली भाषेत लिहिता येणार नाही.
ह्या बोलीभाषा ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्यासाठी प्रमाण भाषा वापरावी लागते.
नाही, बरोबर आहे. बोली
आणि प्रमाण भाषा ही एक संकल्पना म्हणतात, कॉन्सेप्ट, लक्षात घ्या. आपण सगळे प्रमाण भाषा बोलतो असंही नाही, आपण पुष्कळदा त्याच्यामध्ये काही काही व्यक्ती काही बोलतो. समजलं ना? तुम्हाला जे उदाहरण सांगितलं की मी काय बोलतो तुम्हाला समजलं ना, मग झालं तर मला तुझं मत पाहिजे पाहिजे, सुशिक्षित मनुष्य असं बोलतो. आणि दुरुस्त तुम्ही केलं की नाही पाहिले पाहिजे, कळतंय ना मी काय म्हणतो ते, असं म्हणणारे लोक
असं म्हणणारे लोकही आहे की बोली भाषा जिवंत आहे, जिवंतपणा आहे, याबद्दल प्रश्न नाही.
आहेत. नाही नाही, ती बोलण्याबद्दल आम्ही तक्रार करते.
परंतु
लक्षात घ्या की ही जी पुस्तकं आहेत मराठी लेखन मार्गदर्शिका आणि शुद्ध लेखन शब्द वापरलेला नाही मी, शुद्ध अशुद्ध नव्हे, लेखनाचे प्रमाण भाषेमध्ये जे नियम आहेत ते नियम या ठिकाणी दिलेले आणि त्या नियमाप्रमाणे तुमचं औपचारिक लेखन व्हायला पाहिजे. इतिहासाचा ग्रंथ तुम्ही लिहिताय, भूगोलाचा ग्रंथ लिहिताय, वैचारिक लिहिता, शास्त्रीय वाङ्मय लिहिता किंवा बातम्या देताय तुम्ही पेपरमध्ये किंवा संपादकीय लिहिता, त्या ठिकाणी तुम्हाला प्रमाण भाषाच वापरायला पाहिजे.
हे बरोबर आहे तुमचं मत. किंवा वर्तमानपत्र असेल, पाठ्यपुस्तक असेल किंवा शासकीय किंवा निमशासकीय पुस्तक असेल, त्याला एक प्रमाण भाषेत वापरली पाहिजे, कारण ती सर्व ठिकाणी ती
हो, वैचारिक लिखाणामध्ये
वापरली गेली पाहिजे, नाहीतर बरोबर
नाहीतर एकाच सुद्धा कळणार नाही. मी माझ्या पद्धतीने आता मी फार मी काय लिहिते ते तुम्हाला कळणार नाही.
अनागोंदी होईल ना.
म्हणजे बोलण्यामध्ये वाटेल ते बोलतात. समजलं की का तुम्ही काय कोणाचं तोंड धरू शकत आणि मी असंच बोलणार असं म्हणणारे लोक असतात.
नाही नाही, याच अभ्यासामुळे तुम्हाला अंतर्नाद हे अतिशय महाराष्ट्रात एक अतिशय स्वतंत्र, म्हणजे भानू काळे साहेबांनी फार मोठी काम केलेलं आहे. जेव्हा नियतकालिक बंद पडत होती तेव्हा अंतर्नादचा म्हणजे जन्म झाला खरं तर भाषेच्या संवर्धनासाठी. तर अंतर्नादचं जे तुम्हाला एक अतिशय सन्मानाचं वाटतं, तुम्ही काय करायचं माहिती का, मुद्रित शोधन केलं की मुद्रक म्हणायचं, पण अंतर्नादच्या भानू काळेने एक फार मोठी तुम्हाला पदवी दिली म्हणजे व्याकरण सल्लागार, ती आठवण सांगा बरं.
हो हो, मी किताबच म्हणतो. ते काय झालं, मी रिटायर झाले, 10 वर्ष मी IAS शिकवलं. मग माझे जावई म्हणजे शमाचा नवरा अभय, तो म्हणाला की तुम्ही चेंबूरमध्ये आमचा फ्लॅट होता ओनरशिपचा, तर ते चेंबूरमध्ये दोघं जण जाऊन काय करताय, तुम्ही पुण्याला या. त्या दोन्ही मुली पुण्याला आहेत आणि त्या काही अमेरिकेला जाण्याची शक्यता नाही, तिथंच राहतील. तुम्हाला म्हातारपणी मुलं जवळ असलेली बरेल आणि मला दोन मुली आहेत. मला सुरुवातीला माझ्या नवऱ्याचा विचार अजिबात नव्हता, नाही नाही मला ह्या घरातच राहायचं वगैरे म्हणून. मी तुम्हाला सांगितलं ते नाही सांगत. <laughs> तर मग अभयने, ते समाच्या नवऱ्याने त्यांना पटवून दिला, दोघं जण आहात, आज ठीक आहे, आज तुम्हाला शक्ती आहे, स्वतंत्रपणे राहता येते, पण काही वर्ष तरी अशी अवस्था होईल की तुम्हाला कोणाची मदत लागेल. आणि तुमचं दोन्ही मुली अतिशय प्रेम करतात, सांभाळतात आणि मग त्यांना पटलं शेवटी. आणि मग आम्ही पुण्यामध्ये येऊन घर शोधलं.
मग अंतर्नाचे भानू काळे तुम्हाला भेटायला आले.
ऐका, मग भानुकाळ्याला तरी कळलं की ह्या मराठीच्या प्राध्यापिका आलेल्या आहेत रिटायर होऊन, आणि अंतर्नाला आजीव सदस्य मिळणं जास्त आवश्यक होतं, कारण 2000 रुपये एकदम मिळायचे ना. एका अंकाची किंमत ती वर्षभर थोडं थोडं मिळणार. तर ती आधी सदस्य व्हावं म्हणून त्यांनी माझ्याकडे 3-4 अंक पाठवले, ते वाचले. मग मी त्याला काय म्हटलं, तुमच्या कोण आहे तपासतो, नाव सांगितलं आणि MA झाल्यावर ठीक आहे, पण म्हटलं त्यांनी तपासलं की त्याला वही माझ्याकडे पाठवा, म्हणजे मी त्याला
काय चुका झाल्या
त्याच्या समोर तपासेल आणि चुका काय आहेत सगळ्यांना बरोबर काय आहे ते सांगेल. म्हणून मी पहिला अंक तपासून दिला आणि सगळ्या त्या चुका व्यवस्थित, एकही चूक राहिली नाही. तर माझ्याकडे अंक आला आणि मी माझे सदस्य झालेच होते. तर बघते तर माझ्या व्याकरण सल्लागार बरं का यास्मिन शेख, मला वाटतं मुद्रक म्हणून दिलं मुद्रण असं काहीतरी मी सांगते. मी त्याला, ती मला भेटलं, काय आहे व्याकरण सल्लागार काय, मी तपासून दिल्यावर नुसतं तपासून दिलं नाही, त्या चुका काय आहेत त्याचं व्याकरणही सांगितलेले आम्हाला. आणि एक खरं म्हणजे BSc सायन्सचे विद्यार्थी, त्यामुळे त्यांना कळलं नव्हतं की ह्या चुका आहेत म्हणून.